नमस्कार. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे. तर आज आहे माझ्या साक्षी वहिनींच्या स्टुडिओचं ओपनिंग. तर सगळ्यांनाच माहिती आहे की त्या मेकअप आर्टिस्ट आहेत, त्या खूप छान मेकअप करतात. तर त्यांच्या सुंदर अशा स्टुडिओचं आज ओपनिंग आहे आणि मी दाखवणारच आहे त्यांची पूजा कशी झाली आहे. त्यांचा सुंदरसा स्टुडिओ झालेला आहे, तर मी त्याची सुद्धा टूर तुम्हाला करणार आहे. आणि त्यांचं खूप सुंदर असं सलून झालंय, तर त्यांना या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांच्या सलूनची टूर तुम्हाला करवते आणि त्यांची अकॅडमी सुद्धा आहे, तर मी ते सुद्धा तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. तर आजच्या दिवशी छान छान पाहुणे भेटायला आले. खूप शूट करणं शक्य झालं नाही, पण काही मोजके पाहुणे शूट केलेत मी, तर ते सुद्धा तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. चला.
तुम्ही फक्त हळद टाका. ओम जा ओ गदेः पूर्वा जाता देवे पितृयुगं पुरा मनेन गृह्णामः कुशतं धामानि सप्त च. ह्या दुर्वा टाका. ओम कांडात कांडात प्ररोहन्ति परुषः परुषस्वरे एवानो दुर्वे प्रतनु सहस्रेण शतेन च. ओम त्यानंतर पाच पानं ठेवले बघा इथे. कुठे पानं? तिथे समोर तुझ्या ते पानं टाका कळशामध्ये. ओम पंचपल्लवान् निक्षिप्य अशवद्धेवो निखदनं पर्णेवो वसतिकृता गोभाज इति सदजसनवध पूरुखं पंचपल्लवानि निक्षिप्य. काय टाकलं? पाच टाकले ना? ओके. ओम पंचपल्लवान निक्षिप्य. सुट्टे पैसे टाका. साईडला कर दे. पंचामृत थोडं साईडला कर. ठीक आहे. हातामध्ये अक्षता घ्या. पहिल्यांदा गणपती बाप्पाचं मनामध्ये स्मरण करा. हरी नमो नमः ध्यायामि. या ब्रह्मदेवाचं स्मरण करा. ओम ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विधेमदः सुरजोभ्ये मनासः अधिया गोविंदा प्रथमोदयं योगिगोविंदा.
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, अतुल पंतांचं नाव घेते अधिराजची आई.
अकाल मृत्यू. तुम्ही या अतुलराव, तुम्ही या. सांगा की काय नाव तुमचं?
तर हा आहे आजचा वहिनींचा लुक. हाय वहिनी. आणि आमचे सगळे गिफ्ट जे आहेत ते अधिराजलाच पाहिजे.
दीदी, मम्मी नाही आली?
मम्मी, मामा ते आले, भाऊ, दादा, त्याच्यामुळे.
Thank you.
घरी या.
तर आजच्या जेवणामध्ये आहे छानपैकी अशी पावभाजी.
तू पण ये ना.
नाही नाही, मी नंतर घेईन. इकडे सोनपापडी आहे, कांदे चिरून ठेवलेत आणि इकडे आहे भाजी. तर मस्तपैकी बटर लावून.
त्यांनी नाही आणलं, तुम्ही तुमचं तुमचं येऊ द्या. ते बोलले म्हणे ओपनिंग आहे, हे चालले होते.
हाय. मावशी, कशी आहे पावभाजी?
एकदम सुंदर, पूजासारखी.
हो.
तर ओपनिंगसाठी सुंदर असं गिफ्ट आणलेलं होतं राहुल दादा आणि वहिनींनी आणि आम्ही सगळेच खूप एक्सायटेड होतो की गिफ्ट काय आहे. आणि दादाचं चाललेलं हळू काढा हळू काढा, त्यामुळे जास्त एक्साइटमेंट वाढलेली. तर सगळेच जण बघत होते की गिफ्ट काय असणार आहे, कारण दादाचं ना थिंक ऑफ माइंड थोडं वेगळं असतं, थोडं स्पेशल असतं. तर त्यामुळे मग चाललेलं आमचं की काय आहे काय आहे. आणि खरंच गिफ्ट बघून ज्या रिॲक्शन्स होत्या त्या इतक्या छान होत्या, इतकं सुंदर असं गिफ्ट होतं. आणि गिफ्ट कुठे ठेवायचं ती जागा सुद्धा आम्ही शोधून ठेवली होती. तर इतकं छान वाटत होतं. तुम्ही सगळ्यांचंच रिॲक्शन बघा.
श्री स्वामी समर्थ. किती सुंदर आहे हा? एकदम भारी. म्हणू काय काय आदिराज काय?
तर हा वहिनींचा स्टुडिओ आहे. तर हा एक छान असा बाथरूम बनवलेला आहे आणि तिथेच छानपैकी फेशियल, वॅक्सिंग यासाठी एक सेटअप केलेला आहे. तर खूप सुंदर असं सलून झालेलं आहे आणि हे सगळे गिफ्ट्स आहेत आज मिळालेले. तर हा बघा किती सुंदर असा सेटअप आहे आणि खूप छान वाटतंय की वहिनींचं सुंदर असं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, इतक्या वर्षांची मेहनत आणि खूप छान वाटतंय.
तर आजच्या दिवसासाठी दादा वहिनी मस्त असे रेडी झाले थीममध्ये आणि खूप गोड दिसतात. तर आज पिल्लू पण मॅचिंग आहे, पण पिल्लू सध्या बाहेर खेळत आहे. तर वहिनींचं इतकं सुंदर असं स्टुडिओ झालाय. तर वहिनी, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप आनंद होतो. मला खूप आनंद होतोय. आज माझं 11 वर्षांचं स्वप्न पूर्ण झालं आहे. मला खूप छान वाटतंय आणि खरंच माझी मनापासून इच्छा होती की माझं एक ब्युटी स्टुडिओ असावा, तर खरंच मला खूप जास्त आनंद होतोय.
तर तुम्हाला हा आजचा ब्लॉग कसा वाटला? तर मी बऱ्याच गोष्टी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण कार्यक्रम म्हटला की सगळ्यांशी भेटायचं, बोलायचं असतं आणि तरीही जे शक्य होईल ते मी थोडंसं शूट केलंय काही आठवणींसाठी. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि वहिनींच्या सलूनला नक्की भेट द्या. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूयात अशाच पुढच्या इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, तुमची काळजी घ्या.